नमस्कार मित्रांनो, तर आडसाली लागण चालू आहे आणि हे बघा डोळ्यांची कसे तजेलदार डोळे आहेत बघा. आणि एक डोळा लागण चालू आहे, साडेचार बाय सव्वा ते सव्वा फुटावरती लागण चालू आहे. तण पण भरपूर आहे, लवाळा वगैरे आहे, परंतु आपण लगेच त्याचा तणनाशक अप्लाय करणार आहे. दुसऱ्या क्षेत्रावरती अप्लाय केलेलं आहे, या क्षेत्रावरती पण लागण झाल्यानंतर तणनाशक यूज करणार आहे. तर त्यामध्ये आपण राऊंडअप शंभर मिली आणि गॅलिगन आद आदामाज जे ऑक्सिफ्लोरिफिन आहे ते आपण मारणार आहे. त्याचे रिझल्ट पण चांगले येत आहेत, काही विषय नाही, ते आपण बघूच थोड्या वेळात. हे बघा अशी लागण चालू आहे. कंटिन्युअस पाऊस असल्यामुळं माती सुटसुटीत नाही आहे, थोडीशी ओल दाटकीच आहे, परंतु वातावरण चांगलं आहे, त्यामुळं लागण उरकून घेणं गरजेचं आहे. अशा वातावरण सहजासहज भेटत नाही आहे. कमीत कमी दोन हजार पंधरापासून पहिलीच वेळ असेल की लागणीला पाऊस भेटला आहे, नाहीतर पाऊ कोरड्यामध्येच लागणी करायला लागायच्या असं आहे. फर्स्ट टाईम वातावरण योग्य भेटलेलं आहे, पाऊस वगैरे वेळेत भेटलेला आहे, त्यामुळं अशा वातावरणामध्ये लागणी शंभर टक्के चांगल्या उगवतात आणि वाळवी वगैरे पण काय लागत नाही. हे बघा सव्वा फुटावरती डोळा आहे, तर हे असं आहे. तर आपण जे आता लागण केलेली आहे तर त्याचं बियाणं एक ऑगस्टची लागण आहे, आपल्या आडसालीच आहे आणि जवळजवळ आता अकरा महिने पूर्ण झालेत आणि अकरा महिन्याचं हे बियाणं आत्ता आपण लागणीसाठी वापरलेलं आहे. तर कांडी कशी आहे बघा आणि किती लांबडी आहे बघा कांडी. हे बघा वाड्याचा पोत पण बघा कसा मस्तपैकी अशी, म्हणजे कांडी पण लांब लांबडी आहे, वाढलेला पण आहे फुल ऊस. आणि अशा प्रकारे आपण आपलं घरचंच बियाणं वापरलेलं आहे, प्रॉपर नियोजन केलेलं होतं. हे बघा आता एवढं रान तुटलेलं आहे आणि हे आपण लागण्यासाठी वापरलेलं आहे. हा पण प्लॉट आपलाच आहे, परंतु आडवा ह्या उभ्या सऱ्या आहेत आणि हा जो आहे तो आडव्या सऱ्या आहेत. म्हणून म्हटलं पाणी प्यायला पण थोडंसं मैदान होऊन जाईल, कारण एकदा ऊस पडला की पाणी पाजणं अवघड होऊन जाते. तर हे बघा असा ऊसाचा प्लॉट आहे आपला, अकरा महिन्याचा होता आणि घरचंच बियाणं आपण तोडलेलं आहे. तर बघा कांडीची साईज कशी आहे. जेवढं कोवळं ऊस कोवळं बियाणं तेवढं लवकर उगवतं आणि शंभर टक्के उगवण होते. त्या हिशोबाने आपण नियोजन करून लागण केलेली आहे. रिझल्ट आपल्याला लवकरच म्हणजे दहा ते अकरा दिवसातच समजतील.
मित्रांनो, आपण आहे आपल्या क्षेत्रामध्ये, ऊस क्षेत्रामध्ये. तर हा पाठीमागे दिसतोय जो आडसाली प्लॉट आहे, जो ऑक्टोबर नोव्हेंबरला तुटून जाईल. हा जो प्लॉट आहे तो आत्ता लागण केलेली आहे, पाच जुलैला लागण केलेली आहे. तर याच्या अगोदरचं नियोजन कसं होतं सांगतो तुम्हाला. आपण याच्यामध्ये एकरी दहा टन कंपोस्ट, कारखान्यात जे कंपोस्ट भेटतं ते कंपोस्ट आपण मिसळून रान नांगरून टाकलं होतं. नंतर मग या एकदा खुरटणी करून सरी पाडायची होती, परंतु तोपर्यंत यावर्षी पावसानं थोडंसं गणित चुकवलं, लवकरच पाऊस सुरू झाला. त्यामुळं पॉवर टिलरनं मग आपण सरी मारून घेतलेली आणि आत्ता पाच जुलैला लागण उरकून घेतलेली आहे. लागण उरकताना एक डोळा लागण केलेली आहे, साडेचार बाय सव्वा फुटावरती लागणीचं म्हणजे बड लावलेले आहेत, म्हणजे लागणी डोळे लावलेले आहेत. आणि ते पण लागण करताना एक डोळा करताना त्याला आपण जर्मिनेटर आणि कीटकनाशक क्लोरोमध्ये बुडवून आपण लाव लागण केलेली आहे. आणि त्यानंतर आपण बेसल डोसमध्ये आपण सिंगल सुपर फॉस्फेट चार मात्याड करून नंतर कांडी पुरलेली आहे. पाणी द्यायची सध्या आवश्यकता नाही, पाऊस वगैरे चांगला आहे यावर्षी. कमीत कमी दोन हजार पाचपासून पहिल्यांदा वातावरण चांगलं भेटलेलं आहे, नाहीतर म्हणजे कोरड्यामध्येच लागणी करायला लागायच्या. यावर्षी पाऊस काळ चांगला आहे, त्यामुळं सध्या तर पाणी दिलेलं नाही. ओल पण चांगली आहे, मॉइश्चर वगैरे पकडलेलं आहे, त्यामुळं मुळी वगैरे शंभर टक्के व्यवस्थित फुटू शकते, काही विषय नाही. नंतर आपण यामध्ये तणनाशक पण अप्लाय केलं आहे. तर तणनाशकामध्ये आपण राऊंडअप शंभर मिली घेतलेला आहे आणि आदामाचं गॅलिगन जे ज्याच्यामध्ये ऑक्सिक्लोरिपिन जो घटक आहे ते आपण एक पंपाला पंधरा मिली घेतलेला आहे आणि बोधावरती आपण भुईमुग टोकलेला आहे. त्यामध्ये एक आहे, जर तुम रान ओल रानात ओल असेल आणि आपण तणनाशक अप्लाय केलं राऊंडअप आणि गॅलिगन तर रिझल्ट चांगले भेटतात, काय नाही असं नाही. फक्त त्यामध्ये एक म्हणजे तोटा पण होऊ शकतो की सपोज जर म्हणजे राऊंडअप वगैरे आपण फवारणी केली म्हणजे सोयाबीन भुईमुग वगैरे टोकून आणि लगेच जर पाऊस पडला तर ते जे त्याचं जो कंटेंट आहे तो म्हणजे मुळापर्यंत जाऊ शकतो पिकाच्या आणि ते पिकाला म्हणजे डिस्ट्रॉय करतं. म्हणजे जे मी आपलं आंतरपीक भुईमुग वगैरे आहे त्याला ते शंभर टक्के त्रास म्हणजे डिस्ट्रॉय उगवूनच देत नाही. तर परंतु यावर्षी तसं झालेलं नाही. रानात मॉइश्चर चांगलं होतं, लागण केली आणि लगेच तणनाशक मारून घेतलेलं आहे. तुम्हाला तण मेलेलं पण दिसेल यामध्ये. हे बघा, या इथे जे दिसतंय लवाळा वगैरे दिसतोय तो पण अगदी मारायला लागलेला आहे, असं आहे. आणि फर्स्ट स्टेजला तणनाशक मारलं म्हणजे एक महिनाभर चांगलं कव्हरेज भेटतं, तोपर्यंत आपल्याला ड्रेंचिंग वगैरे कर करायला वेळ भेटतो, असं आहे. इथून पुढं आपल्याला आता जसं पण उगवून येईल अकराव्या बाराव्या दिवसापर्यंत ऊस उगवलाच पाहिजे शंभर टक्के, कारण आपला नऊ ते दहा महिन्याचं कोवळं बियाणं आहे, एक डोळा लागण आहे, बेसल डोस पडलेला आहे, प्लस आपण बुडवून लागण केलेली आहे, त्यामुळं उगवायला काहीच अडचण येणार नाही असं आहे. तर दहाव्या ते अकराव्या दिवशी जसं पण ऊस उगवून येईल आपण लगेच त्याला ड्रेंचिंगचं पण नियोजन करणार आहे. तर ते पण आपण पुढं काय नियोजन करणार नक्कीच सांगणार आहे. आणि आपलं जे नियोजन चाललं आहे ते एकरी शंभर टनाच्या हिशोबाने नियोजन चाललेलं आहे. इथून पुढं पण माहिती आपण अशी देत राहू. काही शंका असेल नक्की तुम्ही कमेंट करू शकता. Thank you.